दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वारसविहीर या ग्रामपंचायतमध्ये शबरी घरकुल योजना राबवण्यात आली. यामध्ये 15 घरकुल मंजूर झाले होते. मात्र येथून आता एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. घरकुलाचे स्थळ पाहणी न करता देण्यात आल्याने ज्यांना घरकुलची खरोखर गरज होती असे नागरिक वंचित राहिल्याने ग्रामस्थ संताप व्यक्त करताय.
तालुक्यातील वरशीर ग्रामपंचायतीमधील सन 2023-24 या अंतर्गत शबरी आवास योजना हे जे घरकुल होते, जे पात्र यादी होती ती नामंजूर करण्यात यावी. कारण ते जे आहेत ग्रामसेवकांनी यांनी जो आपला जो ठराव मंजूर केलेला आहे तो अपात्र आहे, तो ग्रामसभेत किंवा कोणत्याही सभेमध्ये घेतला गेलेला नाही. त्याच्यामुळे जे वंचित आपले जे खरोखर जे वंचित आहेत, जे आपले जे राहिलेले जे लाभार्थी आहेत ते वंचित राहून गेले. ज्याला खरंच घराची गरज आहे ते लाभार्थी राहून गेलेत आणि हे जे दुसरे जे आहेत त्यांना घरकुल देण्यात आलेले आहे. त्यामुळे आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने पंचायत समिती त्र्यंबकेश्वर येथे आलो आणि आपल्या यांना निवेदन दिले BDO साहेबांना की जे यादी आहे ती नामंजूर करण्यात यावी आणि सध्या तरी ती प्रोसेस स्थगित करण्यात यावी.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वरसवीर गावामध्ये जे शबरी आवास योजना राबवण्यात आली त्या शबरीचे एकूण 15 घरकुल आहेत 2023चे. तर आज आम्ही त्र्यंबकेश्वर पंचायत समिती इथे आलो असता खताळे साहेब यांना निवेदन दिलं. तर हे घरकुल लवकर लवकर बंद करण्यात यावे आणि आता हे घरकुल जर बंद करण्यात नाही आलं तर या पंचायतीसमोर आम्ही आणि ग्रामपंचायतसमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल लाभार्थ्यांच्या माध्यमातून.
दरम्यान शबरी आदिवासी घरकुल योजना सन 2023-24 मधील घरकुल योजनेतील वारसविहीर ग्रामपंचायतमधील घरकुल लाभार्थ्यांच्या घराची स्थळे पाहणी न करता तसेच लाभार्थी अविवाहित असताना घरकुल योजनेचा लाभ देण्यात आलेला आहे. तरी संबंधित ग्रामसेवकावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी ग्रामस्थांनी केली आहे. यामुळे आता तरी ग्रामसेवकावर कारवाई होईल का आणि खऱ्या लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळेल का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.